हॅलो फ्रेंड्स, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मकर संक्रांतीसाठी खास अशी स्पेशल ब्लॅक पैठणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मकर संक्रांतीत ब्लॅक साडी नेसणे खूप शुभ मानले जाते. सध्या ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या साडीला मुनिया बॉर्डर पैठणी असेही म्हणतात. मी तुमच्यासाठी बजेट फ्रेंडली ब्लॅक पैठणी साडी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ती पण मीशोवरून. ही साडी मी 3 दिवस आधी बोलवली होती, काल मला रिसीव्ह झाली आहे. चला तर आपण ही अनबॉक्सिंग करू. साडी अनबॉक्सिंग केलेली आहे. चला तर आपण साडी पूर्ण ओपन करून बघूया. पूर्ण ब्लॅक, पूर्ण जेट ब्लॅक साडी दिलेली आहे. पूर्ण ब्लॅक साडी असून सिल्वर बुट्टा दिला आहे यावर आणि साडीचा काठ हा ब्लॅक सिल्वर काठ दिलेला आहे. ब्लॅक सिल्वर कॉम्बिनेशन आहे या साडीचं. साडीचं फॅब्रिक थोडं रेंजच्या मानाने ठीक आहे, इतकं काही विशेष नाही आलेलं आहे. चला तर आपण साडी पूर्ण ओपन करून बघूया. हा आहे पदर, पूर्ण पदरावर नथीचं डिझाईन दिलेले आहे आणि पूर्ण साडीवर सिल्वर बुट्टा दिलेला आहे. बघा साडीची बॉर्डर बघा आणि बॉर्डर खूप छान आली आहे. मला जास्त मोठी बॉर्डर आवडत नाही, छोटीच बॉर्डर आवडते. तर बघा बॉर्डर बघा, सिल्वर बॉर्डर आहे आणि त्यावर असं छान मोरपंखी आणि पिंक कलरचं असं छान कलर दिलेला आहे. कॉम्बिनेशन तर खूप सुंदर वाटत आहे फ्रेंड. ब्लाऊज पीस बघूया आपण साडीचा कसं दिलंय तर. ब्लाऊज पीस बघा, ही आहे सिल्वर बॉर्डर. ही आपल्याला हाताला लावता येते. इथे ब्लाऊज शिवताना हाताला पण लावू शकतो आपण, गळ्याला पण मागून लावू शकतो आपण. ब्लाऊज पीस पण छान आलेला आहे. चला तर मी तुम्हाला ही साडी वेअर करून दाखवते.
तर फायनल फ्रेंड, मी साडी वेअर केलेली आहे. साडीचं लुक बघा तुम्ही, किती सुंदर दिसत आहे साडी आणि इतकी छान चापून चुपून बसली साडी, खूप सुंदर दिसून राहिली, खूप गोड वाटतं. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की साडीवर नथनीचं मराठमोळी नथ दिलेली आहे, बघा किती सुंदर वाटतंय. आणि ते पण असे 2-3 कलरमध्ये आहे, येलोमध्ये, पिंकमध्ये, मोरपंखीमध्ये, म्हणजे कलरफुल नथ दिलेली आहे, खूप सुंदर वाटतंय. साडीचा कलर जेट ब्लॅक कलर असल्यामुळे इतकी सुंदर, इतकी डार्क साडी दिसत आहे, खूप सुंदर. माझ्याकडे जी ज्वेलरी होती, मंगळसूत्र होतं, ते मी वेअर केलेलं आहे. बांगड्या होत्या घरीच, त्यासुद्धा मी वेअर केल्या आहे. आणि फ्रेंड, फॅब्रिक पण बजेट फ्रेंडली साडी असल्यामुळे फॅब्रिक पण छान व्यवस्थित लॉंग मंगळसूत्र मी घातलेलं आहे. बांगड्या होत्या माझ्याकडे, बांगड्या पण मी घातलेल्या आहे. अंगठी होती, अंगठी पण घातलेली आहे. आणि असं लुक मी दिलेलं आहे. कानातले बघा, नथनी, असं जे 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 माझ्याकडे होतं मी ते ते सगळं वेअर केलेलं आहे. ब्लाऊज बघा, या साडीवर तुम्ही ब्लाऊज दिलेला आहे, तुम्ही फुल स्लीव्हमध्ये पण शिवू शकता, वन पण शिवू शकता, जसं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही शिवू शकता. ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे किंवा तुम्हाला नवीन नवरींसारखं दिसायचं असेल तर ह्या साडीवर तुम्ही जर छान असं हलव्याचे दागिने वेअर केले तर ह्या साडीचं लुक अजून छान उठणार, खूप छान, खूप छान उठणार आहे. बघा, मी इतकं सुंदर लुक केलं तरी इतकं सुंदर वाटत आहे लुक. तर यावर तुम्ही हलव्याचे दागिने वेअर केल्या किंवा सिल्वर ज्वेलरी सुद्धा जास्त टाकली किंवा जास्त घातली तुम्ही तरी सुंदर लुक दिसणार आहे. फ्रेंड, ही साडी मला खूप जास्त आवडली आहे. तुम्हाला सुद्धा ही साडी जर आवडली असेल तर लिंक मी बायोमध्ये दिली आहे, तुम्ही ते घेऊ शकता. अशा साडींची व प्रोडक्टची रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊनच येत असते. तुमची एखाद्या साडीबद्दल किंवा एका प्रोडक्टबद्दल जर रिक्वायरमेंट असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, मी पुढचा व्हिडिओ त्याच रिक्वायरमेंटनुसार घेऊन येणार. आजचा संपूर्ण ब्लॅक साडीवरचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.